तब्बल 35 वर्ष गोपीनाथ मुंडे आणि त्या पाठोपाठ pankaja munde यांच्याशी एकनिष्ठ असलेल्या rajabhau munde आणि Babri Munde या पिता पुत्रांनी प्रकाश सोळंकेच्या साथीनं अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांचा हा पक्षप्रवेश पंकजा मुंडेंसाठी मोठा धक्का मानला गेला. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या राजाभाऊ मुंडेंना आता अजितदादांनी मोठं करायचं ठरवलं ते rajabhau munde काही वर्षांपूर्वी जिल्हा मध्यवर्ती बँकेत घोटाळा केल्याप्रकरणी अडकले होते आणि तब्बल 2 वर्ष तुरुंगाची हवा खात होते. म्हणजे काय, ज्या राजाभाऊंच्या घोटाळ्याचे आरोप झालेत त्या घोटाळेबाज नेत्यांना आपल्यासोबत घेऊन अजित पवारांनी स्वतःच्याच पायावर आता धोंडा मारून घेतलाय का? त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BAKHARLive. तर मंडळी, rajabhau munde यांचे गोपीनाथ मुंडे यांच्या कुटुंबियांशी असलेले जवळचे संबंध बीडकरांसाठी काही नवीन नाहीयेत. म्हणूनच काहीही झालं तरी राजाभाऊ पंकजा मुंडेंची साथ सोडणार नाहीत असा इथल्या लोकांच्या मनात विश्वास होता. कधीकाळी गोपीनाथ मुंडे यांचे अगदी जवळचे सहकारी असलेले हे राजाभाऊ गोपीनाथ रावांच्या पश्चात देखील pankaja munde यांच्यासोबत एकनिष्ठ होते. म्हणूनच नंतरच्या काळात ते पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जाऊ लागले. त्यानंतरच्या काळात हेच rajabhau munde बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात बँकेतील आर्थिक अनियमितता प्रकरणी तसंच बनावट संस्थांना कर्ज वाटप केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आणि याच प्रकरणामुळे ते तब्बल 2 वर्ष गजाआड देखील होते. तर दुसरीकडे राजाभाऊंचे सुपुत्र Babri Munde हे कधी काळी वडवणी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष होते. शिवाय त्यांनी अलीकडेच माजलगावचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूकही लढवली होती. तेव्हा त्या निवडणुकीत Babri Munde यांनी भाजपासोबत बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहत निवडणूक लढवणं हा देखील एक चर्चेचा विषय ठरला होता. आणि विशेष म्हणजे तेव्हा त्या निवडणुकीत बाबरी मुंडेंना 18,000 मतं मिळाली होती. त्यानंतर अगदी आतापर्यंत Babri Munde आणि rajabhau munde हे पिता-पुत्र प्रकाश सोळंके यांचे कट्टर शत्रू मानले जायचे. मात्र ज्या बाबरी मुंडेंनी अगदी काही दिवसांपूर्वीच प्रकाश सोळंकेच्या विरोधात कंबर कसली होती, त्याच बाबरी मुंडेंनी आता आपल्या वडिलांसमवेत प्रकाश सोळंकेचं नेतृत्व स्वीकारत पक्षप्रवेश केलाय. तसंच आगामी काळात हे Babri Munde वडवणीमधून नगरपालिका निवडणूक लढवतील आणि त्यांच्या भाजपाला चांगलाच फटका बसेल अशी ही शक्यता वर्तवली जाते. त्यात आगामी निवडणुकांच्या काळात जर बीडमध्ये मुंडे वर्सेस मुंडे वातावरण निर्माण झालं तर त्या वातावरणाचा अजित पवारांना चांगलाच फायदाही होऊ शकतो आणि भविष्यात बीड जिल्ह्याचा विचार केला तर धनंजय मुंडेंना पर्याय म्हणून ओबीसी समाजासाठी बाबरी मुंडेंचं नाव काही प्रमाणात तरी परिणामकारक ठरू शकतं.
म्हणूनच आता हा पक्षप्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पण या सगळ्या जमेच्या बाजू असल्या तरी rajabhau munde आणि Babri Munde यांना मोठं करून अजित पवार स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतायत का, हे देखील तितकंच खरंय. कारण अजितदादांनी आता ज्या राजाभाऊंना मोठं केलंय त्यांच्या नावावर झालेलं बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याचे आरोप आणि त्या प्रकरणी त्यांना झालेला तुरुंगवास बीडकर अजूनही विसरले नाहीयेत. म्हणूनच त्यांना पक्षप्रवेश दिल्यानं अजितदादांच्या राष्ट्रवादीवर एका घोटाळेबाज माणसाला आपल्या पक्षात घेतल्याचा ठपका बसू शकतो. शिवाय ज्या Prakash Solanke आणि Babri Munde यांच्यात आजतागायत वैर होतं, मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत जयसिंह सोळंके यांनी Prakash Solanke यांच्यासाठी माघार घेतली होती. त्यामुळे आगामी निवडणुकीत जयसिंह सोळंके यांना संधी मिळू शकते. म्हणूनच जयसिंह सोळंके यांना संधी मिळू नये म्हणून एक प्रकारे तडजोड म्हणून Prakash Solanke राजाभाऊ आणि बाबरी मुंडेंना जवळ करतायत असं आता दिसून येत आहे. आणि त्यामुळेच सोळंके यांनी केलेली ही तडजोड फार काळ टिकणार नाही असं बोललं जात आहे. म्हणूनच आपल्यासोबत असलेल्या आमदारांची नाराजी ओढवून घेणं अजित पवारांना फारसं परवडणार नाहीये. त्यामुळे आता Babri Munde आणि Rajabhau munde यांना आपल्या पक्षात घेऊन अजित पवारांनी स्वतःच्याच पायावर धोंडाच मारून घेतलाय का असा प्रश्न पडतो. तेव्हा Babri Munde आणि Rajabhau munde यांच्या या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.